तर जनआक्रोश मोर्चामधून उद्धव ठाकरेंनी Mahayuti सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. हे लोकाभिमुख नाही तर पैसे गिळणारं सरकार असल्याचं ठाकरे यांनी म्हटलंय. सोबतच राज्यामध्ये भ्रष्टाचार पे चर्चा व्हायला हवी असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले. तसंच कलंकित मंत्र्यांना केवळ समज देऊन सोडण्याच्या भूमिकेवर सुद्धा त्यांनी फडणवीसांवर निशाणा साधला.
तुम्ही ज्या घोषणा दिल्या या भ्रष्टाचारांचा करायचं काय, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत, सुरतेला पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला. डोकं कुठे आहे? नुसते खोके, डोकं नाहीच आहे, बरोबर आहे, डोक्याच्या ऐवजी खोके आहेत, त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत. भर सभागृहामध्ये रमी खेळतात तुम्ही, म्हणजे कशात रमतात तुम्ही? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाहीये, लक्ष द्यायला वेळ नाहीये. आणि devendra fadnavis, आम्हाला वाटलं होतं की त्या भाजपचे हे कोणीतरी परंपरा पुढे चालवणारे असतील, आरोपानिशी पुराव्यानिशी आरोप केल्यानंतर बिना चौकशी चौकशी कसली करताय? चौकशी करायची गरज नाही, मंत्र्यांची हकालपट्टी कर, केली जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती, असा विश्वास होता. पण मुख्यमंत्री सांगतात नाही, आम्ही त्यांना समज दिलेली आहे की यावेळेला रमी नको खेळू, हो, तीन पत्ती खेळ. की दोन हजार चौदा साली ज्याप्रमाणे मोदींनी एक चाय पे चर्चा केली होती, तशी तुम्ही जिथे जिथे जाल, जिथे बसाल, चहाच्या टपरीवरती बसा, अगदी केस कापायला सलून मध्ये बसा, कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये बसा, सावली बार सोडून कुठेही बसा. आता महाराष्ट्रामध्ये चर्चा करायची ती भ्रष्टाचार पे चर्चा होऊ द्या, भ्रष्टाचारावरती चर्चा. आणि जोपर्यंत हे भ्रष्टाचारी मंत्री काढले जात नाहीत तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
Zee चोवीस तास.